बांधवांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतोय, ज्या लोकांना आपण ज्या प्रस्थापितांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, ज्यांना डोक्यावर घेऊन नाचण्याचं काम केलं, त्याच जातीवादी माकडांनी आता आपल्या विरोधात षडयंत्र केलंय. खर तर आपण मराठा समाजाच्या मुलांच्या शिक्षण आणि नोकरीच्या आरक्षणाला कधी विरोध केला नाही आणि करणारही नाही. त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे शिक्षण आणि नोकरीतलं. परंतु या राज्यामध्ये पाचवी नापास पिसाळलेलं ते खरजुलं कुत्र आंतरवाली सराटी याला समोर करून बारामतीचा करामती आणि जातीवादी वय गेलो पण सोय नाही राहिलेला शरद पवार यानं ओबीसीच्या अस्तित्व संपवण्यासाठी, ओबीसींना राजकारणातून हद्दपार करण्यासाठी खर तर हे षडयंत्र आंतरवाली सराटीतून हा पिसाळलेलं कुत्र उपोषणातून उठून गेलं होतं, परंतु त्याला अक्षरशः त्याचा शरद पवारांचा लाडका नातू शेमडा रोहित पवार आणि आमचा घनसावंगीचा बाराचा आमदार, माजी आमदार, त्यांनी त्याला उठून आणून पुन्हा उपोषणाला बसवलं आणि उपोषणाला बसवल्याच्या नंतर या राज्यामध्ये झुंडी निर्माण व्हायला सुरुवात झाली. हे चाललंय काय? या राज्यामध्ये 58 ते 59% असणारा ओबीसी समाज, या 60% असणाऱ्या ओबीसी समाजाच्या सोबत असणारा माझा दलित समाज, मुस्लिम समाज, माझा आदिवासी समाज आपल्या सोबत असताना आपल्यावर हल्ले होत आहेत. आपण किती दिवस शांत बसायचंय? आपण किती दिवस घरात राहायचंय? आता करो या मरोची लढाई सुरू झाली. गावखेड्यामध्ये आपल्या गरीब बांधवावर हल्ले व्हायला सुरुवात झाले. तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये नाभिक समाजाचे दुकानं फोडण्याचं, जाळण्याचं काम केलं. तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये सुभाष राऊत सारख्या माणसाची, माळी समाजाच्या माणसाची हॉटेल जाळण्याचं काम केलं. सोनार समाजाचं दुकान फोडण्याचं काम केलं. अरे हे काय चोऱ्या करायला लागलेत काय? स्वतःला छत्रपतीचे वंशज म्हणून घेताय आणि चोऱ्या चपाट्या सुरू केल्या काय यांनी? लाजा वाटल्या पाहिजे. आणि आम्ही बोललो ना ते 2-5% लोकांना मी म्हटलं की हे निजामाच्या आणि यांच्या बुडाला अशी आग लागली की आम्हाला फोनवर फोन, फोनवर फोन. हाके सर म्हटले ते मुलींचे लग्न आमच्या पोरासोबत लावून द्या. अरे राजश्री शाहू महाराज सुद्धा म्हणले होते ना, मग तुम्ही शाहू महाराजाला मानत नाहीत का? ठीक आहे, हाके सरांनी म्हणलं होतं आधी तुम्ही आम्हाला आमच्या पोरांना 11 मुली द्या, आम्ही बी भविष्यात विचार करून देण्याचा. परंतु हाके सर फक्त म्हणले आमच्या मुलांना द्या, परंतु इतकी आग लागली. अरे मग आग लागण्याचा तुम्हाला गरज नाही ना, तुम्हाला आरक्षण ओबीसीतून पाहिजे, तुम्हाला बलुते व्हायचंय आणि पाटील म्हणायचंय, म्हणजे दोन हाना पण पाटील म्हणा.
परंतु आम्ही पाटील का म्हणायचं तुम्हाला? आता आमच्या उष्ट खायला आले म्हणजे तुम्ही आमच्या खाली गेले. आता तुम्हाला आता आम्ही पाटील म्हणण्याचा विषय संपलेला आहे. त्यामुळे आता इथून पुढे कोणी या महाराष्ट्रात पाटील राहिलेलं नाही. आणि त्या खरजुल्याला कोणी काही म्हटलं की त्या लोकांवर हल्ले केले जातात. काल कळमनुरी हिंगोली जिल्ह्यामध्ये भेंडेगाव वसमत तालुक्यामध्ये तिथं आपले संभाजी चप्पती सोनटक्के वय वर्ष 55 यांनी त्या खरजुल्या कुत्र्याच्या विरोधात काहीतरी पोस्ट केली. अरे खरजुल्याला खरजुलच म्हणावं लागेल ना, पिसाळ्याला पिसाळ्यालाच म्हणावं लागेल. आता हे खरजुलं कुत्र भुजबळ साहेबावर भुंकतोय, पंकजा ताईवर भुंकतोय, धनंजय मुंडे साहेबावर भुंकतोय. उठलं की बीडला येऊन पडतोय आणि बीडून आलं की सासऱ्याचे तुकडे मोडतो तिकडे येऊन आमच्या. अरे याची लायकी काय? जो सासऱ्याच्या घरी पडून राहतो, जो सासऱ्याचे तुकडे मोडतो, याची ज्या या राज्यामध्ये या देशामध्ये भुजबळांचं राजकारण समाजकारण गेल्या 50 वर्षापासून आपण पाहतात. त्यांचं वय काय, त्यांचा अभ्यास काय, त्यांचा आदर किती आहे देशात, त्यांच्या विरोधात यांची बोलायची लायकी काय भामट्याची? अरे हा सासऱ्याचे तुकडे मोडणारा बोलतोय भुजबळ साहेबावर, सासऱ्याचे तुकडे मोडणारा कोणावर बोलतोय? पंकजाताईवर. अरे पंकजाताई ह्या लोकनेत्याची लेकी, याच्या लोकनेत्यांनी तुमच्या समाजातले अनेक आमदार केले, खासदार केले, मंत्री केले. आता तर त्या लोकनेत्याच्या मुलीविषयी बोलताना तुम्ही लाजा बाळगल्या पाहिजे ना. तुमच्या बीड जिल्ह्यातले अनेक आहेत ना, ते ते बजरंग्या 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 अनावधानाने निवडून आले बरोबर का? अनावधानाने पुन्हा पुन्हा निवडून कधीच येणार नाही. ते आष्टी पाठवत्याचं तो आष्टीचा जब्या जब्या असा वाकडा तिकडा वाकडा तिकडा होतून डान्स करतो. आणि मी सांगतो विधानसभा आली की पुन्हा पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेबापुढे लोटांगण घेतो जब्या. निवडून आलं की त्याला जात सुचते आणि आपल्या विरोधात बोलायला. आता ते 2-4 दिवसापूर्वी काय म्हटलं, मी बरोबर करेक्ट कार्यक्रम केला. अरे जब्या तुझा बी आम्ही करेक्ट कार्यक्रम येणाऱ्या विधानसभेला करू. तू निवडून आला पाहिजे ना. आमचं चुकलं रे, आमच्या ओबीसी बांधवांनी तुला पंकजाताईनं सांगितलं, धनुभाऊनी सांगितलं म्हणून तुला भरभरून मतं दिले. पण आम्ही आता ठरवलंय ओबीसीचं मत, ओबीसीचं मत, ओबीसी उमेदवार नसेल तर ओबीसीचं मत एससीला, एससीचा नसेल तर एसटीला, एसटीचा नसेल तर मुस्लिम बांधवांना. परंतु ह्या या निजामाच्या विचाराच्या लोकांना आता इथून पुढे मतदान करायचं नाही. बरं, तुम्हाला मला सांगायचंय की पिसाळलेल्या कुत्र्याचा निजामामध्ये ते निजामाचा फोटो पाहिलेला आहे का तुम्ही कधी? अरे तो बी 28 किलोचं जे होतं ते. तसंच यांनी जर थोडी दाढी वाढवली ना या पिसाळलेल्या कुत्र्यानी, तर सेम टू सेम निजामासारखं दिसेल. मग जर निजामाचा आपण जर त्यांना काय म्हटलं, निजामाचा विषय काढला की मग राग यायचा काही संबंध नाही ना. आणि त्यामुळं मला वाटतं निजामासारखं दिसतंय, निजामासारखंच वजन आहे आणि मागतो बी हैदराबाद गॅजेट, म्हणजे निजामाच्या गॅजेट मधून, निजामाच्या संविधानातून याला आरक्षण लागतंय संविधानातून, आणि बापाचा फोटो स्टेजवर ठेवायला भामट्याला लाज वाटती. अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या संविधानातून तुम्हाला आरक्षण पाहिजे, आणि तुम्हाला जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जर चालत नसेल तर तुम्ही संविधान मानत नाही. माझी या राज्य सरकारला विचारणा आहे, हे राज्य आणि देश स्वतंत्र झालेला आहे, हा देश आणि हे राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालत असताना, मराठवाडा ह्या निजामशाहीतून मुक्त झालेला असताना तुम्ही हैदराबाद गॅजेटियर कसं काय लागू करू शकता? म्हणजे तुम्हाला संविधान मान्य नाही का? या राज्य सरकारला संविधान मान्य नाही का? मग तुम्ही हैदराबाद गॅजेटच्या नुसार गेल्या अनेक वर्षापासून माझा धनगर समाज वेगळ्या राज्यामध्ये एसटी मध्ये आहे, आमचा बंजारा समाज सुद्धा एसटी मध्ये आहे, वंजारी समाज सुद्धा एसटी मध्ये आहे. आमच्या धनगर समाजाने अनेक वर्षापासून मोर्चे आंदोलन केले. मग तुम्हाला त्यावेळेला नाही कळलं का तुम्हाला हैदराबाद गॅजेटियरच्या नुसार त्यांना एसटीचं आरक्षण द्यावं म्हणून? या पाचवी नापासाने मुंबईत का आले? अरे मुंबईत जास्त लोक होते, 10,000पेक्षा पोलीस प्रशासनाचा आकडा आहे, 10-12,000 लोक आकडा होता फक्त, परंतु वाहन बी 10-12 हजारच, म्हणजे माणसापेक्षा वाहनं यांनी जास्त नेले आणि मुंबईच्या फुटपाथवर, मुंबईच्या रस्त्यावर, अक्षरशः डिवायडरवर बसून यांनी संडास करण्याचं काम केलं. यांना उच्चवर्णीय कसं म्हणायचं? अरे तिथं गाड्या चालवत असताना तोंडावर असे झाकायचे रुमाल आणि तिथं संडास करण्याचं काम. लोकांना याला लाजा वाटल्या पाहिजे. अरे हे स्वतःला छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून घेतात, छत्रपती शिवरायांचे वंशज म्हणून घेतात. खरं तर हे छत्रपती शिवरायांचे वंशज म्हणून घ्यायला यांना लाजा वाटले पाहिजे. आणि आम्हाला सुद्धा शंका येते, हे खरंच छत्रपती शिवरायांचे वंशज आहेत. आम्ही छत्रपती शिवरायांचे वंशज जरी नसले तर छत्रपतीच्या विचाराचे आम्ही वारसदार आहोत. कारण छत्रपती शिवरायांना आम्ही कधी धोका दिला नाही. छत्रपतींच्या लढायात पूर्ण 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, मी तर म्हणतो त्यामध्ये मुस्लिम समाजाने सुद्धा इमाने इतबारे काम करण्याचं काम छत्रपतीसाठी केलंय. परंतु ह्या भामट्याने छत्रपती सोबत दगा फटका केलाय. छत्रपतींना संपवण्याचं षडयंत्र यांनी केलं आणि छत्रपती संभाजी राजेंना पकडून देण्याचं काम छत्रपतीच्या मेहुण्याने केलंय.
म्हणजे यांना सत्तेपुढे काही कळत नाही. यांना सत्ता दिसली की यांना नाते गोते काही कळत नाही. यांना फक्त मला सत्ता मिळाली पाहिजे. आणि निजामाकडे गेले कशाला होते? हैदराबाद गॅजेटसाठी निजामाच्या तिथं कशाला गेले होते? निजामाच्या दाढ्या करायला गेले होते का? का निजामाचे कपडे धुवायला गेले होते? निजामाचे काय इस्त्री, निजामाच्या कपड्यांना इस्त्री करायला गेले होते का? निजामाच्या तिथं बोलुतीगिरी करायला गेले होते का? या यांनी सांगितलं पाहिजे आणि नंतर हैदराबाद गॅजेट लागू करा म्हटलं पाहिजे. खरं तर याला निजामाच्या गॅजेट लागू करण्याचा राज्य सरकारला सुद्धा अधिकार नाही, कारण हे हैदराबाद गॅजेटियर लागू करता येत नसताना या राज्य सरकारनं त्या मराठा समाजाच्या झुंडशाहीला बळी पडून शरद पवार, एकनाथ शिंदे, अजित पवार, उद्धव ठाकरेचे आमदार, खासदार हे सर्वांच्या रसदीच्या जीवावर ते खरजुलं कुत्र मुंबईला गेलं. उच्च न्यायालयाचा सुद्धा अवमान त्या खरजुल्याने केलाय. आणि खर तर चटी पिवळी झाली, भजे खाऊन पिवळी केली झाली. रात्रीच्याला भजे खात होतो आणि यांचे खर तर त्या पिसाळलेल्या कुत्र्याचे बांडगुळ आम्हाला नाव ठेवण्याचं काम करतात, आम्हाला ट्रोल करण्याचं काम करतात. आणि त्याच्या बापाला जर ट्रोल केलं तर याला राग येतो. आता आपल्या लोकांनी, आपल्या तरुणांनी जागं झालं पाहिजे, तसंच तसं उत्तर दिलं पाहिजे. कारण या राज्यामध्ये ते फक्त 10 टक्क्याच्या आत आहेत. 12-14% आहेत ऑलरेडी, पण त्याच्यातले 5-6% तर ते अगोदरच कुणबी होऊन बसलेले आहेत. राहिले 7-8%. मग 7-8% मराठा समाजाला जर आपण घाबरत असेल तरी आपलं सुद्धा आपण आता काहीतरी विचार केला पाहिजे, कारण आपण या राज्यामध्ये 60 टक्क्याच्या आसपास आहोत आणि आपल्या जोडीला दलित समाज आहे, आदिवासी समाज आहे आणि मुस्लिम समाजाला सुद्धा यांनी त्रास दिलाय. माझी दलित बांधवांना सुद्धा कळकळीची विनंती आहे, तुमचे काही बांडगुळ त्याच्या मंचावर जातात, त्या खरजुल्या कुत्र्याच्या मंचावर जाऊन त्याला पाठिंबा देण्याचं काम करतात. तुमचे बीड जिल्ह्याची सुद्धा सोय घोषित नेते बरं का दलित समाजाचे. अरे दलित समाजाचा एकच नेता इथं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या राज्याचा नेता आहे. असे कोणी उठतंय सोशल मीडियाच्या माध्यमातून नेता होतोय, आमच्या लक्ष्मणरावावर टीका करायची, उठसूट आमच्यावर काहीतरी बोलायचं. अरे तुला ते लाज वाटायला पाहिजे. तू त्या मंचावर जातो आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाही, तू त्या बांडगुळाला पाठिंबा देतो. आपल्या बापाचा फोटो तिथं नाही तरी तुम्हाला लाज वाटत नाही, आपल्या बापाचा फोटो नाही तरी त्याला राग येत नाही. मग याला काय म्हणलं पाहिजे आपण? आपण सुद्धा रोखलं पाहिजे आपल्यातले कोणी चुका करतात. माझ्या मुस्लिम समाजातील बांधवाला सुद्धा आठवलं पाहिजे, आजपर्यंत आपल्याला कोणी त्रास दिलाय? ओबीसी बांधवांनी कधीही त्रास दिला नाही मुस्लिम बांधवांना सुद्धा. त्यामुळे मुस्लिम आपला मित्र कोण, आपला शत्रू कोण आता ओळखण्याची वेळ आली. आपण दलित, मुस्लिम, ओबीसी म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. आपल्याला ओबीसीचं आरक्षण टिकवायचंय आपल्याला. येणाऱ्या काळात आज ओबीसीचं संपवलं जाईल, उद्या हे लोक दलित समाजाच्या आरक्षणावर सुद्धा घाला घालायला मागं पुढे पाहणार नाही. आजपर्यंत मराठा समाजाने काहीतरी 56 मोर्चे काढले होते कोपर्डीच्या नावाखाली. त्या कोपर्डीच्या मोर्चामध्ये यांची मागणी काय होती? ॲट्रॉसिटी रद्द करा. ॲट्रॉसिटी खायला लागली घ्यायला, म्हणजे अन्याय तुम्ही करायचा, आमच्या माता भगिनीवर अत्याचार तुम्ही करायचे, आमच्या तरुणांना मारहाण तुम्ही करायची. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही विचारपूर्वक अट्रॉसिटीचा कवच दिला असेल ना माझ्या बांधवांसाठी, तुम्ही त्रास देताय म्हणून दिलंय, परंतु ती अट्रॉसिटी रद्द करा म्हणणारे, ती अट्रॉसिटीची रद्द करण्याची मागणी करणारे कोण असतील? ते या राज्यातील सरंजामी मराठी. मग दलित समाजातील ते पाठिंबा देतात. ह्या लोकांनी आता जागं झालं पाहिजे, आपलं शत्रू कोण, मित्र कोण. येणाऱ्या काळात खांद्याला खांदा लावून लढायची वेळ आलेली आहे. आपल्याला घाबरायची गरज नाही. आपल्यासाठी या देशाचे ओबीसीचे सर्वोच्च ते नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब लढतायत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं, ओबीसीचं ताट वेगळं पाहिजे, मराठ्यांचं ताट वेगळं पाहिजे आणि ओबीसीच्या याच्यात घुसखोरी करा तर तुमचं आरक्षण टिकणार नाही, हे बाळासाहेबांनी सुद्धा ठणकावून सांगितलं. लोकनेत्याचे लेक आदरणीय पंकजाताईनं कडक शब्दात सांगितलं, ज्या गेल्या 2 वर्षात 58 ते 59 लाख बोगस कुणबी नोंदी प्रमाणपत्र, कुणबी नोंदी मार्फत प्रमाणपत्र वाटप झालेत, ते रद्द करण्यासाठी किंवा त्याच्यात जी खाडाखोड करून चुकीचे प्रमाणपत्र वाटप झालेत यासाठी श्वेतपत्रिका काढण्याची मागणी आदरणीय पंकजाताईंनी केली. म्हणजे ताई साहेब सुद्धा आता ओबीसीसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. ताई साहेबांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे. धनंजय मुंडे साहेब बोलायला लागले, तिकडे नागपूरमधून आदरणीय विजय वडेट्टीवार साहेब बोलतायत. त्यामुळे आता आपल्याला घाबरायची गरज नाही. गोपीचंद पडळकरांसारखा वाघ आपल्या सोबत आहे. प्रकाश शेंडगे बोलतायत. त्यामुळे आपण सर्व एकत्र आहोत. आपला हा लढा आता रस्त्यावर आणि न्यायालयीन दोन्ही सुद्धा लढे लढवावे लागतील. हे आपल्याला मोर्चे करायचे, 100 पेक्षा जास्त मेळावे मोर्चे करून आपल्याला मुंबईत धडकायचंय. पावसाळा होतो नाही होतो, दसरा मेळावा झाला की लवकर आपल्या वरिष्ठांशी चर्चा करून आपल्या सर्वच नेत्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला मुंबईमध्ये जावं लागणार आहे. कारण मुंबईला का जायचंय? जर राज्य सरकारला जर नाक दाबल्यावर राज्य सरकार जर तोंड उघडत असेल, मुंबई वेठीस धरली तर राज्य सरकारला कळत असेल, झुंडशाही मुंबईत जाऊन जर केली तर राज्य सरकारला कळत असेल, तर नक्कीच आपण सुद्धा आता झुंडशाही करू शकतो. अरे 8% असणारे, 7-8% असणारे मराठी मुंबई जाम करू शकतात. अरे तुम्ही आम्ही तर 60% आहोत.
58-60% असणारा ओबीसी समाज जर मुंबईत गेला ना, तर या राज्य सरकारला कुठं पळावं ते सुद्धा कळणार नाही. त्यामुळे आता करो या मरोची लढाई आहे. बांधवांनो, तुम्ही जर शांत राहिले, हे बघा, आम्ही दररोज भाषण देतोय, दररोज बोलतोय, दोन दोन तीन तीन सभा घेतोय, मीडियाशी बोलतोय. तुम्ही आम्हाला बघत असताना, आमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही बोलत असताना कॉमेंटच्या बॉक्समध्ये जर गेले तर आम्हाला किती खालच्या भाषेत शिवीगाळ करण्यात येते, आम्हाला किती लाखोली व्हायला जाते, परंतु आम्ही त्याला घाबरत नाही. आम्हाला कळतंय, आमचं ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपतंय, आमचं नोकऱ्यातलं अस्तित्व संपतंय, आमचं शिक्षणातलं अस्तित्व संपतंय. ते वाचवायचं असेल तर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. आपला ग्रामपंचायत सदस्य होणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. आणि खरं तर यामध्ये तुमच्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर या पदावर तुम्ही गेले नाही पाहिजे म्हणून या राज्यातील आजपर्यंत आपण त्याला ज्येष्ठ म्हणून करामती काका शरद पवार, एकनाथ शिंदे, अजित पवार यासारख्या सर्व जातीवादी मराठा नेते आमदारांनी हे षडयंत्र सुरू केलंय. परंतु हे आपल्याला अस्तित्व टिकवण्यासाठी याला जशास तसं उत्तर द्यायचंय. आणि हे जर आपल्याला येणाऱ्या काळात आपलं ओबीसीचं वोट ओबीसीला का द्यायचंय, कारण की याला आपण विधानसभेत पाठवतो, याला आपण लोकसभेत पाठवतो. विधानसभेत गेल्यामुळे याला मंत्रिमंडळात जाता येतोय, लोकसभेत गेल्यामुळे यांना मंत्री होता ते केंद्रात. परंतु यांना जर ग्रामपंचायत सदस्य आपला झालेला चालत नसेल तर आम्हाला सुद्धा तुम्ही आमदार झालेली चालणार नाही. ते आपल्याला ग्रामपंचायत सदस्य होऊन देणार नाही तर आपण त्यांना आमदार होऊन द्यायचं नाही. ते आपल्याला जिल्हा परिषदेचा सदस्य होऊन देणार नाहीत, आपण त्यांना खासदार होऊन द्यायचं नाही. त्यामुळे ओबीसीची सत्ता येणाऱ्या काळात आणायचे. ओबीसीनं ओबीसीला मतदान करायचं, ओबीसी नसेल तर आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान करायचं. आपलं कोण परक कोण ओळखायचं हे आता तुम्हाला कळकळीची विनंती करतो. वेळ खूप झालाय, पाऊस येण्याचे चिन्ह आहे, लष्करांना बोलायचंय.